नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राशीचक्रातल्या पाचव्या म्हणजे रवी ग्रहाच्या सिंह राशीच्या मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. अर्थात हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार जाणून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार दशा महादशा यानुसार अनुभवायला मिळणार आहे. हे कृपया ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थातच चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. व शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे साधे सोपे तितकेच प्रभावी असे आध्यात्मिक उपाय या महिन्यासाठी व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. ह्या एप्रिल महिन्याचा विचार करता आपल्या राशीच्या आठव्या घरात शनीचं आगमन नुकतंच म्हणजे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेलं असून याच आठव्या स्थानातून हे शनीचं गोचर भ्रमण पुढे अडीच वर्षासाठी सुरू राहणार आहे. यालाच शनिग्रहाची मोठी पनवती म्हणून संबोधलं जातं ज्योतिषशास्त्रात. त्यामुळे आपल्या बऱ्याचशा गोष्टींवर आता बंधनं निर्माण होताना दिसतील. काही महत्त्वाची कामं जी आत्ता पूर्ण होणार आहेत त्यामध्ये सुद्धा काही कारणांमुळे विलंब होऊ शकतो, कामं पुढे ढकलली जाऊ शकते. अर्थात याची सुरुवात या महिन्यापासून व्हायला लागेल, त्याचा अनुभव या महिन्यापासून यायला लागेल. काहींना या गोष्टींचा अनुभव तर ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीस या महिन्यापासून यायला सुद्धा लागलेला असेल. त्यामुळे आपल्याला आपल्या स्वभावातील संयम आता जरासा वाढवावा लागणार आहे. शनीचा हा पनवतीचा कालखंड कसा असणार आहे, यामध्ये काय घ्यायची आहे काळजी पुढील अडीच वर्षासाठी, कोणते करायचे आहेत साधे सोपे उपाय, या शनीच्या पनवतीच्या कालखंडामध्ये हा व्हिडिओ आपण केलेला आहे आणि हा व्हिडिओ अवश्य पहा, त्याची लिंक याच व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. राशीला सुरू झालेल्या आठव्या घरातील शनिग्रहाची पनवती आणि याच आठव्या घरातील राहू, रवी, बुध, शुक्र या महिन्यात गोचर भ्रमण करणार आहेत. त्यामुळे आपल्या राशीच्या मंडळींना कोणत्याही प्रकारच्या विषयातील निर्णय घेतेवेळी अत्यंत सावध राहून निर्णय घ्यावा लागणार आहे. रवी आणि राहूची युती तेरा एप्रिलपर्यंत याच आठव्या घरात राहणार असल्यामुळे सरकारी क्षेत्रातील संबंधित जी काही कामकाजं असतील ती अत्यंत चोखपणे आपल्याला पार पाडायची आहेत. सरकारी नियम, सरकारी कायदे कानून, सरकारी दस्तावेज, कागदपत्र याविषयी काहीही काम जर तुम्ही या काळात करताय या पहिल्या पंधरवड्यात तर संपूर्ण माहिती घेऊन ते करणं महत्त्वाचं राहील, नाहीतर छोटीशी सुद्धा आपल्याकडून होणारी चूक आपल्याला मात्र महागात पडू शकते, आपलं नुकसान करू शकते.
शिवाय या शनीची दृष्टी कर्म, धन, कुटुंब, शिक्षण अशा स्थानावर पडत असल्यामुळे कुटुंबाच्या आर्थिक व्यवस्थेचा, पूर्ततेचा अतिरिक्त ताण आपल्यावर येऊ शकतो. कामाच्या ठिकाणी अचानकपणे काही मनाच्या विरोधातल्या गोष्टी घडताना दिसू शकतात. तर काही अशा कामाचा व्याप आपल्यावर जबाबदारीच्या स्वरूपात या कालखंडात किंवा या महिन्यानंतर पडू शकतो, ज्यामुळे आपली ओढाताण होऊ शकते, आपला कम्फर्ट झोन डिस्टर्ब होऊ शकतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्या अभ्यासाच्या बाबतीमध्ये अत्यंत सतर्कता वाढवण्याची गरज निर्माण होणार आहे. तसेच या आठव्या घरातील शनी व राहूचं गोचर भ्रमण एकाच वेळेला सुरू असल्यामुळे, शनी आणि राहू एकत्र असल्यामुळे घातपात, अपघात यासारख्या गोष्टी आपल्याला सांभाळाव्या लागणार आहेत. अर्थात काही गोष्टी आपल्या हातात असतात तर काही गोष्टी आपल्या हातात नसतात, हे सत्य सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. परंतु सावधानता मात्र आपल्याच हातात असते, ती अवश्य पाळायची आहे. ती सावधानता आपल्याला पाळून लक्ष ठेवायचं आहे. यासाठी अवश्य रोज हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं पठण करायला बिलकुल विसरू नका, आपलं आभामंडल तेजस्वी आणि प्रोटेक्टिव्ह होण्याकरता. तर ज्यांच्या कुंडलीमध्ये अशुभ राहू, केतू, शनी असतील मूळ कुंडलीमध्ये, त्यांनी या महिन्यात शुभ मुहूर्त आणि योग्य मार्गदर्शन घेऊन शनी ग्रह शांती, राहू ग्रह शांती, कालसर्प शांती अवश्य करून घ्यावी. शांतीने प्रश्न सुटत नाहीत, पण मार्ग मात्र निश्चित दिसतो. मंडळी, हे सर्व खरं असलं तरी तेरा एप्रिलपासून भाग्यस्थानामध्ये येणारा रवी काहीसा दिलासा मात्र निर्माण करताना दिसतोय. कुटुंबातील वडीलधारी मंडळी तर कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी यांची साथ आपल्या कार्याच्या अनुषंगाने खूप सुंदर अशी मिळताना दिसेल. कर्मस्थानातील गुरुग्रह सुद्धा अचानकपणे निर्माण झालेल्या प्रतिकूल परिस्थितीला सावरायला पुढे येताना दिसेल, मदत करताना दिसेल. कारण गुरुग्रह कर्मस्थानामध्ये गोचर भ्रमण सध्या करत असून त्याची शुभदृष्टी कुटुंब, धन, सुख आणि रोगस्थानावर पडत राहणार असल्यामुळे आर्थिक विवंचना जरी निर्माण झाल्या तरी त्यातून बाहेर येण्याचे मार्ग सुद्धा निघतील, दिसू लागतील. वाहन, नवीन वास्तू यांच्या खरेदीसाठी हा योग अत्यंत शुभ राहील. तर ज्यांना या महिन्यामध्ये वास्तुशांत करायचे आहे, नवीन घरात गृहप्रवेश करायचा आहे किंवा नवीन वास्तू खरेदी करायची आहे, नवीन वाहनाची खरेदी करायची, त्यांनी या महिन्यात अवश्य निर्णय घेऊ शकतात. रोगस्थान, ज्याला शत्रुस्थान म्हणून ओळखलं जातं, अशा कुंडलीच्या सहाव्या घरावर पडणारी गुरुग्रहाची शुभदृष्टी शत्रूंना सुद्धा आपला मित्र बनवायला मदत करेल. विरोधकांचा आपल्या बाबतीत असलेला विरोध कमी व्हायला मदत होईल. काही जुन्या आजारांवर योग्य उपचार आणि मार्गदर्शन सुद्धा मिळेल आणि त्याच्यातून खूप चांगला असा दिलासा मिळेल. तर जुन्या कर्जाचं ओझं कमी करायची संधी याच महिन्यात मिळेल. अष्टम स्थानातील शुक्राचं गोचर भ्रमण परदेश गमनाची संधी देईल. या ज्यांचे इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कामकाज सुरू आहे त्यांच्या कामकाजात वाढ करण्याची संधी मिळेल. कामाच्या निमित्ताने आखलेला परदेश दौरा या महिन्यात यशस्वी होईल. काही नवीन ऑर्डर्स, काही नवीन कामं पैशाच्या आर्थिक विवंचना कामाच्या माध्यमातून, ऑर्डरच्या माध्यमातून हाती लागतील किंवा सोडवता येतील. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींना जरा अधिकची मेहनत जर घेतली तर नोकरी मिळण्याची संधी या महिन्यात उत्तम राहील.
पंचम स्थानावरील शनीची दृष्टी संततीचा निर्णय घ्यायचा झाल्यास अवश्य योग्य डॉक्टरांचा सल्ला मात्र घ्यायला सांगत आहे. तर ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनी या काळात आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घेणं अपेक्षित आहे. यासाठी रोज शिवलीलामृत अकरावा अध्याय या महिलांनी वाचायला, वाचनात ठेवायला हरकत नाही. आपल्या चतुर्थ स्थानाचा स्वामी ग्रह सध्या कुंडलीच्या बाराव्या म्हणजे अशुभ स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे जमिनीमधील गुंतवणूक करतेवेळी मात्र विशेष सावधानता बाळगायची आहे. तर घरामधली इलेक्ट्रिसिटी, अग्नी या संदर्भात सुद्धा काळजी घ्यायची आहे. यामध्ये काहीही बिघाड या वास्तू वस्तूंमध्ये झालेला असेल तर जाणकार मंडळीकडून तात्काळ त्यावरती काम मात्र करून घ्या. बिलकुल दुर्लक्ष करू नका अग्नीच्या संदर्भातल्या गोष्टींवर. विवाह इच्छुक मंडळींना या महिन्यात गुरुग्रह अनुकूल आहे, परंतु शनी व मंगळ ग्रहाचा अशुभ योग विवाह जुळवायला जरा अधिक कष्ट देईल. हे लक्षात ठेवून आपले प्रयत्न मात्र वाढवायचे आहेत. अर्थात या महिन्यात विवाहाचा निर्णय घेण्यासाठी विवाहाचा निर्णय उत्तम वेळ असणार आहे. आरोग्याचा विचार करता पित्त, उष्णतेचे आजार, ब्लड प्रेशर, हृदयाचे आजार, ॲलर्जी या संदर्भात विशेष काळजी घ्यावीच लागणार आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा अशाच प्रकारे आपल्या वैयक्तिक कुंडलीचं अगदी सखोल मा किंवा वास्तूचं सुद्धा सखोल मार्गदर्शन घ्यायचं असेल, हे मार्गदर्शन सशुल्क असणार आहे. तर अवश्य आपण आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं यातलं मार्गदर्शन हे आधी जाणून घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरूनच करत असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने आपण देशातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहज आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही मार्गदर्शन आपल्या घर बसल्या घेऊ शकता अगदी निवांतपणे. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेला असतो. शेअर मार्केटचा या महिन्यामध्ये गुंतवणुकीचा जर आपण विचार करत असाल तर I T, engineering, F M C G, finance हे सेक्टर फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणारी जी मंडळी आहेत त्यांच्यासाठी हा महिना उत्तम लाभ देणारा राहील. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करण्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. तर सोन्यामधली गुंतवणूक या महिन्यात करायला हरकत नाही. तर मंडळी, हे होते महिन्यातील महत्त्वाच्या गोचर भ्रमणांच्या ग्रहांच्या परिणामांचा अनुभव. मंडळी, आता आपण माहिती करून घेऊया दैनिक राशीफळ. हो, दैनिक राशीफळ ते सुद्धा माहिती केल्यामुळे शुभ आणि अशुभ दिवस जे आपण नेहमी माहिती करून घ्यायचो ते अजून साध्या सोप्या पद्धतीने समजायला मदत होईल. अर्थात हा प्रयत्न आपल्याला कसा वाटतो हे सांगायला खाली कमेंट बॉक्समध्ये मात्र विसरू नका. महिन्याचे पहिले पाच दिवस म्हणजे एक ते पाच एप्रिल उत्तम लाभ आणि शुभ परिणाम वाढवणारे आणि देणारे राहतील. भाग्यवृद्धी करणारा हा कालखंड राहील, त्यामुळे हातात घेतलेल्या कामावर पूर्ण लक्ष केंद्रित करा. राजकीय व सरकारी वरिष्ठ अधिकारी लोकांशी नवीन संबंध वाढतील, ज्याचा अर्थातच आपल्या कामामध्ये उपयोग सुंदर होईल. उत्पन्नाचं नवीन साधन आणि मार्ग या काळात प्रशस्त होताना दिसत आहेत, अवश्य त्यावरती लक्ष ठेवा. सहा सात एप्रिल या तारखा आर्थिक व्यवहारासाठी काहीसे प्रतिकूल असणार आहेत, त्यामुळे आर्थिक व्यवहार करत असताना सावधानता ठेवा. कुठल्याही प्रकारच्या आर्थिक देवाणघेवाणीचा प्रसंग टाळा.
आठ ते पंधरा एप्रिल हे जे पुढचे आठ दिवस आहेत ते महत्त्वाच्या कामांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी, महत्त्वाच्या मीटिंग्स, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी शुभ असतील. चांगले लाभ मिळवण्यासाठी हे दिवस उत्तम राहतील. या महिन्यातील सर्वोत्तम दिवस आपण त्यांना म्हणू शकता. त्यामुळे या काळात काही चांगले मानसन्मान, कार्याचा गुणगौरव मिळवण्याचा योग राहील. घरातील आनंदी वातावरण आपल्या उत्साहामध्ये अजून भर टाकताना दिसेल. भावंडांची, मित्रपरिवाराची, जवळच्या लोकांची आपल्याला साथ सोबत कामाच्या माध्यमातून उत्तम रीतीने मिळताना दिसेल. यापुढील सोळा सतरा एप्रिल या काळात मात्र थोडी आपल्याला शरीराची आणि आपल्या कामाची विश्रांती आवश्यक राहील. मानसिक चिंता कोणत्या ना कोणत्या स्वरूपात या काळात थोड्या जास्त भेडसावताना दिसतील आणि म्हणूनच मानसिक त्रागा वाढणार नाहीत याची काळजी या दिवसात आपल्याला आपल्याकडून घ्यायची आहे. अठरा, एकोणीस, वीस एप्रिल हे दिवस मानसिक प्रसन्नता वाढवतील. कुटुंबातील वातावरण आनंदी करतील. जुन्या लोकांच्या गाठीभेटी होण्याचे प्रसंग निर्माण होतील. विद्यार्थ्यांसाठी हे दिवस शुभ राहतील. तर जे इंटरव्ह्यूसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे दिवस उत्तम परिणाम निर्माण करतील. एकवीस बावीस एप्रिल हे दिवस जरा सावध राहा अशी सूचना देते, कारण क्षुल्लक कारणांवरून कुटुंबात, कामाच्या ठिकाणी वादावादी होऊ शकते. त्यामुळे आपल्या रागावर आणि बोलण्यावरती मात्र या काळात अवश्य संयम ठेवा. तेवीस चोवीस एप्रिल हे दिवस उत्तम अनुभव द्यायला सक्षम असतील. नवीन मैत्रीची सुरुवात या दिवशी कराल तर फार उत्तम राहील. आनंदी आणि मैत्रीपूर्ण वातावरणाचा आनंद या काळात तुम्ही घेऊ शकाल. तर काही जुन्या मित्रमैत्रिणींचा सहवास लाभेल, गाठीभेटी होतील. व्यावसायिक मंडळींना लाभाचे दिवस राहतील. नवीन व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी हे दोन हे दिवस उत्तम राहतील. पंचवीस सव्वीस एप्रिल या दिवशी आरोग्याच्या बाबतीमध्ये मात्र थोडंसं जास्त लक्ष द्यायचं आहे. काही जुन्या आजारांच्या समस्या पुन्हा डोकं वर काढू शकतील, तेव्हा डॉक्टरांचा सल्ला आणि पथ्यपाणी याला महत्त्व द्या. शक्य झालं तर या काळात बाहेरगावी जाण्याच्या तयारीत किंवा लांबच्या प्रवासात जाण्याच्या विचारात असाल तर हा निर्णय घेताना डॉक्टरी सल्ला घ्या आणि विचारपूर्वक निर्णय घ्या. सत्तावीस ते तीस एप्रिल हे चार दिवस आपल्या राशीच्या सर्वच मंडळींना, अगदी कामगार, नोकरदार, व्यावसायिक, गृहिणी, बालक, पालक सगळ्यांना शुभ राहतील. तर विशेष करून विद्यार्थ्यांना अतिउत्तम. काही महत्त्वाचे कार्य हाती घेण्याचा निर्णय करत असाल, विचारामध्ये असाल तर अवश्य या दिवशी निर्णय घेऊ शकता. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी महादेवाची उपासना मात्र वाढवा. त्यासाठी रोज शिवमंत्र ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमा पंचाक्षरी मंत्राचा जप एक माळ रुद्राक्षाच्या माळेवर अवश्य सुरू ठेवा. तर हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र अवश्य पठणामध्ये ठेवा. मंडळी, ही होती आपल्या सिंह राशीची माहिती ह्या एप्रिल महिन्याची. मंडळी, ही माहिती कशी वाटली आवर्जून कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि लाईकचं बटन आहे ते सुद्धा दाबा.
विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी हे पुस्तक आपल्याला कार्यालयातून मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. पुस्तक भारतात पाठवण्याची व्यवस्था केली जाईल, अगदी कुठेही असाल तर. याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेले रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा मागवायची असेल, ऑर्डर द्यायची असेल तर आधी व्हॉट्सअप करा, त्याबद्दल जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. मंडळी, त्याचप्रमाणे आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो हे धूप दीप पात्र पितळेचं, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. सकाळ संध्याकाळ घंटानाद करत यामध्ये कापूर, लवंग आणि शुद्ध गाईच्या तुपाची वात असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत अगदी कुठल्याही शुभमंत्राचा जप करत आपल्या वास्तूला हा अग्नी प्रदर्शन करणे म्हणजे वास्तूतलं चैतन्य वाढवणं. अवश्य याची सुद्धा ऑर्डर करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन ऑर्डर करू शकता. तर मंडळी, असा राहणार आहे सिंह राशीसाठी हा एप्रिल महिना. सुख समृद्धीचा राहो, आनंदाचा राहो, भाग्यवृद्धीचा राहो, हीच भगवंताचरणी प्रार्थना करून आपण इथे घेऊया विश्रांती. पुढच्या भागामध्ये कन्या राशीबद्दल जाणून घ्यायला विसरू नका. कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.